धनगर समाज विकास परिषद राष्ट्रीय अध्यक्ष आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समितीचा ही संकल्पना आहे गेल्या 11 वर्षापासून, ती त्या माध्यमातून आज उतरवली. माझ्याबरोबर माझे सहकारी नवनीतजी वगैरे, अतुलजी चौधरी, चिंचोरे साहेब, अनिल दादा जाधव, त्याच्यानंतर भास्करराव जाधव, बनकर, आमचे अतुल चौधरी, आमचे सुशीलजी ठाकरे, आपले आबासाहेब टरपले, बाबूराव हिंगे असे अनेक पदाधिकारी गेल्या 8 दिवसापासून खूप मेहनत घेतली. नाशिक शहरामध्ये आमचं 11 वर्ष आहे. ज्या पुण्यश्लोक ज्या मी आज या ठिकाणी उभा आहे हा अहिल्याराम घाट, हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी बांधला आहे. आणि भारतीय नागरिक, एक समाजाचा नागरिक या नात्याने आमचं कर्तव्य आहे की त्या माऊलीचा उदो उदो या ठिकाणी झाला पाहिजे, तिची आरती या ठिकाणी झाली पाहिजे. आणि योगायोग असा की आता त्रिशताब्दी वर्ष, अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी वर्षाला प्रारंभ होत आहे आणि त्या माध्यमातून मग आम्ही गेल्या 11 वर्षापासून या नाशिक शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतो. कारण त्या माऊलींनी 12 ज्योतिर्लिंग, 4 धाम, 7 पुरी, 5352 मंदिरं, घाट, बारवा, विहिरी, त्याचप्रमाणे पर्यावरण, दळणवळणाची साधनं त्या काळात त्यांनी केली होती. कुठल्या प्रकारची व्यवस्था नसताना, कुठल्या प्रकारची साधनं नसताना. आणि मग एवढं मोठं काम जर त्या माऊलीचं असेल तर तमाम नाशिक शहरातील लोक, समाज बांधव, आम्ही सर्वांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम आज या ठिकाणी जयंतीचा निमित्ताने आरतीचा कार्यक्रम ठेवला. खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि आमचा आज परम भाग्य की आज या जयंती कार्यक्रम श्री गोविंददेवगिरी महाराज म्हणजे तुमचे राम जन्मभूमी न्यासाचे ते कोषाध्यक्ष, त्यांचा आम्हाला योग मिळाला. बुटे महाराज आपले नाशिकचे, अनेक महंत संत भक्त भाविकांच्या माध्यमातून ही आरती झाली. खूप अतिशय आमचं परम भाग्य समजतो आम्ही.